घरभाडे भत्त्यात होणार वाढ. महागाई भत्ता 50%च्या वर गेल्याने घरभाडे भत्त्यात वाढ होणार. आपण या व्हिडिओमध्ये विस्तृत पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने सर्व राज्य सरकारी कर्मचारी यांचा महागाई भत्ता हा 50%वरून 53% वाढवलेला आहे. त्यानुसार जर महागाई भत्ता 50%पेक्षा जास्त वाढ झाली तर सर्व शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत शासनाचा GR आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. प्रस्तावना. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 अन्वये वेतन मॅट्रिक्स व वेतन स्तर लागू केले आहे. तसेच केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीत उपरोक्त अनुक्रमांक 10 येथील दिनांक 7 जुलै 2017च्या आदेशान्वये सुधारित दराचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या सातव्या वेतन आयोगाच्या घरभाडे भत्त्याच्या दरामध्ये उपरोक्त दिनांक 7/7/2017च्या ज्ञापनान्वये झालेली सुधारणा विचारात घेऊन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना व इतर पात्र कर्मचाऱ्यांना शहरे व गावे यांचे सुधारित पुनर्वर्गीकरण विचारात घेऊन सातवा वेतन आयोगाच्या कालावधीत सुधारित दराचा घरभाडे भत्ता अनुदेय करण्याबाबतचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार शासन निर्णय. शासन आता असे आदेश देत आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचारी यांना घरभाडे भत्ता मंजूर करण्यासाठी शहराचे गावाचे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 16/12/2016 अन्वये यापूर्वीच पुनर्वर्गीकरण करण्यात आले आहे. सदर बदललेले सुधारित वर्गीकरण विचारात घेऊन संबंधित शहरांना गावांना त्यांच्यासमोर स्तंभ क्रमांक 4 मध्ये दर्शविण्यानुसार सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणीच्या आधारे सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. त्यानुसार हे आदेश दिनांक 1/1/2019 पासून अंमलात येतील. अनुक्रमांक शहराचे गावाचे वर्गीकरण, घरभाडे भत्त्याचे विद्यमान दर, मूळ वेतनाची टक्केवारी, घरभाडे भत्त्याचे सुधारित दर, मूळ वेतनाची टक्केवारी. तर जर एक्स गाव किंवा शहर असेल तर 30% घरभाडे, 30% घरभाडे भत्ता आणि सुधारित घरभाडे भत्ता 24%, वाय 20% आणि 16%, झेड 10% आणि 8% अशा प्रकारे घरभाडे भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. तथापि एक्स, वाय व झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान 5400, 3600 व 1800 इतका घरभाडे भत्ता अनुदेय राहील. ज्यावेळी सातव्या वेतन आयोगाच्या अनुदेय केलेला महागाई भत्ता हा 25% मर्यादा ओलांडेल, त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 27%, 18% व 9% दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही 50%पेक्षा अधिक होईल, त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना अनुक्रमे 30%, 20% व 10% अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. सुधारित घरभाडे भत्त्याची परिगणना करण्याची मूळ वेतनामध्ये विशेष वेतन इत्यादी सारख्या वेतनाचा समावेश नसेल. 2. घरभाडे भत्त्याच्या अनुदेय संबंधीच्या विद्यमान आदेशातील इतर सर्व तरतुदी व अटी जशा तशा लागू राहतील. 3. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत या आदेशाच्या परिणामी होणारा घरभाडे भत्त्यावरील वाढीव खर्च हा त्यांचे वेतन व भत्ते या संबंधीचा खर्च ज्या संबंधित लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतो त्याच लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषदांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घरभाडे भत्त्यावरील खर्च संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखाली ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा. सर्व विभाग प्रमुख, सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी व कृषी व कृषीधर विद्यापीठाचे कुलसचिव यांनी याबाबत होणारा जादा खर्च सुधारित अंदाजपत्रक तयार करताना विचारात घ्यावा. 4. स्थानिक पूरक भत्ता व वाहतूक भत्ता हे दोन्ही भत्ते हे सहाव्या वेतन आयोगाच्या कालावधीत ज्या दराने अदा करण्यात येत होते त्याच दराने अदा करण्यात यावेत. हे आदेश दिनांक 1/1/2019 पासून अंमलात आले आहेत असे समजण्यात यावे. अशा प्रकारचा शासन निर्णय maharashtra.com.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2019 020514364 2005 असा आहे आणि सदर आदेश हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून राज्यपाल यांच्या नावाने काढण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस महागाई भत्ता 50% वाढ होतो त्यावेळेस घरभाडे भत्त्यात देखील वाढ होते असे या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.